आणि उपासिकांना सूचित करण्यात येत आहे की भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती शहराच्या वतीने जुन्या ठिकाणी रविवारची वंदना आज महाबोधी बुद्धविहार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. तर वाड्यातील सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी लवकरात लवकर आपल्या विहारामध्ये उपस्थित व्हावे. अवघ्या 2 मिनिटांमध्ये आजच्या या वंदनेच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. तरी वाड्यातील सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका यांनी लवकरात लवकर विहारात येण्याची प्रार्थना.
6 ऑक्टोबर 2024 रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती नांदगाव खंडेश्वरच्या वतीने आयोजित केलेली रविवारची वंदना बोधिसत्व महाबोधी विहार पंचशील नगर संजय गांधी नगर येथे अमरावती येथे आयोजित केलेली आहे. त्याकरता आयुष्यमान उद्धवजी धाड सर आणि माननीय नयनजी मुंडे सर हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भावना जाणणारे
चालू आहे, चालू आहे, चालू आहे. आतमध्ये नाही आवाज बाहेर.
भारतीय बौद्ध महासभा येथील समस्त पाहुणे मंडळी यांचं सहर्ष स्वागत. जय भीम.
जय.
आपल्या विहारामध्ये दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम आपण थोड्याच वेळात सुरू करणार आहोत. ते रमाबाई आंबेडकर यांच्या प्रकारे ते महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांना हार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
येते येते बाहेर मस्त येते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करतील.
अरे बाबा, वरचा आवाज भरपूर आहे, तुम्ही त्याला काही घाबरू नका.
इथं हार आहे ना.
सन्मान्य उद्धव दहाडजी सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
विश्वरत्न डॉक्टर आंबेडकरांचा विश्वरत्न डॉक्टर आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो.
रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करतील असे मी त्यांना विनंती करतो. सन्मान्य मुंडेजी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्प देऊन धन्यवाद मुंडे. ज्योत पेटवू ज्ञानाची, ज्योत पेटवू अभिमानाची, ज्योत तेवते अंधारात, ज्योत तेवते अंधारात, वाट दावते जगण्याची, वाट दावते जगण्याची. यानंतर
आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, माता रमाई, माता भीमाई या आदर्शांना त्रिवार वंदन. आज भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती महानगरच्या वतीनं येथील विहारामध्ये 307वी वंदना या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आजच्या या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, तसेच उपाध्यक्ष रवींद्रजी गेडाम, बडनेरा शहर अध्यक्ष आदरणीय शांतारामजी गेडाम व इतर सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे या विहारातील महिला उपासक संघ तसेच या विहाराचे सर्व व्यवस्थापकीय मंडळी, युवक मंडळ या सर्वांना सर्वप्रथम मी जय भीम करतो. सर्वांना सविनय जय भीम. आज या ठिकाणी आपल्या आदर्शांचं पूजन झालेलं आहे, त्यांना आपण अभिवादन केलेलं आहे. त्यानंतर आपला रिसर हा वंदनेला सुरुवात होत आहे. तर सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांना आपल्याला अभिवादन करायचं आहे. तर सर्वप्रथम अभिवादन गीताने आपण सुरुवात करणार आहोत. तर सर्वांनी आपापल्या जागेवर उभं राहा.
एक साथ भीम मानवंदना गीत शुरू करेंगे. शुरू कर. जय भीम जय भीम नाम की जय हे, संविधान देश लिखिता, रामजी पिता सकपाळ कुळात, तेजस 14 वेरत,
ज्ञानसागरा वंदन तुझला चरणी नमवितो माता तव समजगिया हो हक सुख प्राणिया दिया जाळे भ्रष्ट मनुला जय भीम तारक तुम हो बुद्ध धम्म देयक जीवना जय हे बुद्ध हे भीम हे जय जय भीम बुद्ध हे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचायत प्रणाम. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी रविवारची वंदना आज संजय गांधी नगर येथील पंचशील नगर येथील बोधिसत्व बुद्ध विहार या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच वार्डामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका, सान बालबालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशीला सर्वांनी ग्रहण करायचं आहे. तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण आणि पंचशीला ग्रहण करावं.
यानंतर बुद्ध पूजापाठ.
Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Ghanasārapadīpena dīpena tamadassinā trilokadīpasambuddho pūjayāmi tamanudaṃ. Buddha dhamma saṅgha sugatatanubbhava dhātugo dhātugabbe laṅkāya jambudīpe tilasapurabare nāgaloke catūpe sabbe buddhadasamike sakaladas dise kesalomādidhātugandhe sabbe buddhaṃ dasabalatanujaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa mūle nisinno va sabbārivijayakhā patto sabbayugaṃ sattā vande taṃ bodhipādapaṃ. Ime ete mahābodhi lokanāthena pūjitā. Ahampi te namassāmi bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Bodhirājā namostute.
यानंतर भीमस्तुती घ्यायची आहे. दिव्य साधू साधू साधू. यानंतर बुद्धवंदना, धम्मवंदना आणि संघवंदना.